नमस्कार, अंजली किचनमध्ये आज तुमचे स्वागत आहे. आज आपण बनवतोय मऊ लुसलुशीत अशी तोंडात विरघळणारी बेसन बर्फी. तर त्यासाठी इथं साहित्य घेतलंय बघा. इथं आपण सगळं साहित्य ह्याच वाटीच्या मापाने घेतलेलं आहे. सगळ्या वाट्या सेम आहेत आपल्या. हे बघा, एकही वाटी अगदी सगळ्या वाट्या सेम आहेत. सेम वाट्या भरून आपण सगळं घेतलेलं आहे. बेसन 2 वाट्या साखर, 1 वाटी जेमिनी डालडा, 1 वाटी पाकासाठी पाणी. हा डालडा आहे. इथं कढई तापायला ठेवली, ह्याच्यामध्ये तापायला ठेवूया. आता आपला डालडा मस्त उकळतोय, तोपर्यंत आपण इथं साखरेचा पाक करून घेऊया. आणि ह्याच्यामध्ये ह्याच एका वाटीने पाणी टाकतोय आपण इथं. आता मस्त आपल्याला हा पाक आता एक तारी बनवून घ्यायचा आहे. पूर्ण साखर आता ह्यात वितळून गेली आपली. मोठ्या गॅसवर आपण पाक करायला ठेवलेला आहे इथं. आता हळूहळू आता आपला पाक तयार व्हायला लागलेला आहे इथं. आता पाक आपला छान झालेला आहे. हे बघा, एक तार पडतीये, अशी तार पडली पाहिजे पाकाला आपल्या. पूर्ण एक तार तुटत नाहीये, व्यवस्थित झालाय अगदी. हा चिटकला जातोय आपला इथं. बेसन चाळून घेतलेलं आहे, ते याच्यामध्ये टाकून देऊया. पूर्ण याच्या गुठळ्या आपण मोडून घेणार आहे. गॅसवर आपण पूर्ण इथं सगळ्या गुठळ्या मोडून घेतलेल्या आहेत, बघू शकताय तुम्ही. तूप तापलेलं आहे. आता गरम गरम तूप आहे, आपण थोडं थोडं करून ह्याच्यात टाकूया आता आणि व्यवस्थितपणे हे चांगलं असं मिक्स करूया. आता हळूहळू आपण हे जे उकळलेलं तूप आहे त्याच्यात टाकतोय. टाकत टाकत टाकायचं, एकदम टाकायचं नाही आपल्याला इथं.
गॅस एकदम आपण बारीक ठेवलेला आहे. आता इथं आपण एक खोलगट ताट घेतले. ताटाला थोडंसं तेल लावून घेऊया आपण अशा पद्धतीने. आता इकडे आपला थोडा उरलेला जो डालडा आहे तो पण आपण ह्याच्यात टाकून देऊया. गॅस बंद करून टाकूया. आता इथं आपण ज्यात तेल लावले त्याच्यामध्ये मिश्रण ओतून देऊया. आता हे मिश्रण आपण एका ताटात ओतून घेतलेलं आहे. आता ह्याला थंड होईपर्यंत आपण जरा थांबूया. आता आपण याच्या वड्या पाडून घेऊया.
बघू शकता इथं तुम्ही मस्त ह्या मी वड्या कट केलेल्या आहे आणि छान आपली बेसन वडी तयार झालेली आहे. खूप मस्त झाली आहे, बघू शकता. अगदी सहज तुटली पण जाते. हे बघा, बघू शकता तुम्ही, मस्त अगदी मऊ लुसलुसीत अशी बर्फी तयार झालेली आहे आपली. तर इथं तुम्ही बघू शकता झटपट अगदी एक वाटी बेसन पिठामध्ये आपली बेसन बर्फी तयार झालेली आहे. छान झाली, मस्त झाली, मऊसूद झालेली आहे. तुम्हाला तोडून तर मी एक दाखवलेलीच आहे, खूप मस्त होती. तर अशा पद्धतीने बेसन बर्फी तुम्ही करून बघा. अगदी घरातल्या साहित्यामध्ये झटपट 10 मिनिटात ही बर्फी केली जाते. तर तुम्हाला जर माझी ही आजची रेसिपी आवडली असेल तर पटकन माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.